श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय तिसरा श्री गणेशाय नमः जय जय सच्चिदानंदा श्री कृपा करावी लवकरी तुम्ही पदनतांच्या वरी कधी न कठोर झाला तू तू करुणेचा सागर तू दीनजनांचे जनांचे महेर तू भक्तासी साचार कल्पतरुवा चिंतामणी ऐसा तुझा आघात महिमा संत गाती राघवारामा दासगणुसी पुरुषोत्तमा पावा वेळ करू नका असो बंकट लाला घरी राहते झाले दीन दुबळ्यांचे कैवारी श्री गजानन दुबळ्यांचे कैवारी श्री गजानन महाराज लांब लांबून भक्त येती समर्थांते वंदिती मधुत येथे माशा जमती न लगे करणे आमंत्रण एके दिनी काय झाले ते आता सांगतो वहिले महाराज होते बसलेले निजासनी आनंदात ती प्रभातीची होती वेळा प्राची प्रांत ताम्र झाला पक्षी किलकिलाटाला करू लागले वृक्षावर कुकुटाचे वती स्वन वाहे पवन रुद्ध करीती नामस्मरण शेवारी बैसोनिया, या उदयाचली नारायण येऊ पाहे हर्षे करुण तेनेतम पलायन करू लागला कंदरीसी परमभाविक सुवासिनी रथ सडा संमार्जनी वत्स धेनुस पाहुनी तोडू लागली चराटे एशात्यारम्य वेळेस सा एक साधू शेगावास सा, येता झाला दर्शनास श्री गजानन साधूंच्या गोसावी मान मान्यता त्याची राहावी कोटुनिया सांगा बरवी श्रीमंतांच्या मंडळीत चिंदी डोक्यास झोळी वाम बघलेस होती एक नेसण्यास फाटकीसी लंगोटी मृगाजिनाचा गुंडाळा पाठीवरी होता भला एसा गोसावी बैसला कोपऱ्यात एकीकडे दर्शनासी भीड फार हो लागली चार, अशा स्थितीत मिळणार सवड कशी त्या गोसाव्यास तो ठाईस करू लागला चिंतन मने समर्थांचे चरण दृष्टी पडणे कठीण मला समर्थांचा लौकिक भला मी काशीत ऐकेला आवडीने नमस केला भांग स्वामीस अर्पिण्याचा तो मम हेतू मनात जिरून जाया पाहे येत या श्रीमान मंडळीत माझ्या नवसास कोण पुसे गांजांचे नाव काढिता लोक मजला देतील लाथा मी तो आलो फेडण्याकरता नवस्त गांजांचा शेगावी गावी माझ्या नवसाची ती माता सांगू तरी कवनाप्रता येथे एकही ना दिसत प्रेमी या जी वस्तू ज्या आवडे खरी तिचाच तो नवस्करी आणि माने सर्वतोपरी हीच वस्तू उत्तम असे नाना विचार गोसावी करी साचार झाला होता परमातुर दर्शन घ्या समर्थांचे ते त्याचे मनोगत जाणते झाले समर्थ बोलते झाली इतरांप्रथ आना काशीचा गोसावी तो पाहत्या कोपऱ्याला बिचारा दडून बसला हे एकता आनंद झाला गोसाव्याला परमावधी आणि बोलला म्हणात त्रिकालेज्ञ हे खरेच संत मी जे बोललो मनात ते सर्व यांनी जाणले ज्ञानेश्वरीत शेष्ठाज्ञा जी गोष्ट कथिली पाहि की स्वर्ग लोकीच्या कथा त्याही समजतात योगीवरा त्याचे आले प्रत्यंतर मला येथे साचार धन्य धन्य हा साधूवर त्रिकाल यज्ञ महात्मा न बोलता माझा नवस दिल हे पुण्यपुरुष त्याचे प्रथम प्रथां तर यावयासं अवधी उरला थोडं का मंडळींनी गोसाव्याला पुढे आणून उभा केला तो महाराज वदले तयाला काढ झोळीची पोठडी जी तीन महिन्यापर्यंत रक्षण केलीस झोळीत त्या पोठळीचे आज येत हो देगा पारणे गोसावीपदी लागला गैवर त्याशी दाटला गडबडा लोळू लागला बालकापरी स्वामींपुढे महाराज महाराज मन ती गोसाव्यासह पुरे आता उठून बैस पोटळीच्या बुटीसह काढ बाहेर जोळीच्या नवस केलास ते वेळी नाही लाज वाटली आणि आता काही लाविली चाळवा चाळवी निरर्थक गोसावी होता महाधूर्त तो बोलता भीत भीत तो बोलला भीत भितं जोडून या दोन्ही हैत ऐसे नम्रवाणीने मी बुटी काढितो नवस आपूला फेडूतो परी मागाने मागतो एक ते द्या दिनाला आठवण माझ्या बुटींची रि नित्य रहावी आपणासाठी हीच इच्छा मानसीची आहे ती पूर्ण करा तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणतो पूर्ण परी बालकाची आठवण बुटी स्वीकारा भक्त जीजी छाक्रिता तिथे ज्ञाता पुरवित अंजनीचा वृत्तांत अनामनी आपुल्या अंजनी होती वानरी तिने प्रार्थिला त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी वानर होऊन शंकरा ते हराने मानिले महारुद्र पोटी आले अंजनीचे पुरविले मनोरथा चंद्र मौळींनी तेथे ते शंकराकारण आडनं आले वानरपण तेही माझ्या बुटीची आठवण राहया तिथे स्वीकारा त्यातून तुम्ही कर्पूर गौरव साक्षात आहात शंकर म्हणून बुटीचा अव्हर करू नको दयाळा ज्ञानवल्ली शंकराने म्हटले आहे इजकाराने ही इतर अनिल होुने परी भूषण तुम्हाला महाराज किंचित घोटाळले परी अखेर होय म्हणाले मायपूर्वी बालक लळे वेडे वाकुडे असले जरी गोसाव्याने बुटी काढिली हातावर घेऊन धुतली चिलमीत घालून पाजिली पुण्य पुरुष गजानना ऐसा बुटीचा वृत्तांत कधी कारणासहित तो ध्यानाचा विचार करणे प्रत्येकी काही दिवस राहून गेला गोसावी निघोन धन्य मानून रामेश्वरा कारणे ऐसी गांजांची पडली प्रथा ते, ते थाई ते ठाई तत्वता परी व्यसनाधीनता न चा समर्थांते पद्मपत्राचे परी ते अलिप्त होते निर्धारी नये कोणाच त्याची सरी खरेच अति थोरते वेदरूच्या अस्कलित उदात्त अनुदात स्वरांसहित कधी म्हणाव्या मुखी सत्य कधी त्यांचे नाव नसे वेदाक्षरे पडता श्रवणी साशंक भावे वैदिकांनी याच एका अनुमानी गजानन होते याच एका अनुमानी गजानन होते ब्राह्मण कधी गव्यासमान अन्य अन्य रागातून एकाच पदाते गावनं धागवावे निज लिहिले चंदन चावल बेल किपतिया प्रेम या पदा ठाया ते आनंदात येऊन या वरच्यावरी म्हणावे कधी गणगनाचे गन भजन कधी धरावे नुसते मौन कधी राहावे पडून नी निचेष्टीत कधी वागावे पिशापरी कधी भटकावे कांतारी कधी शिरावे जाऊ न घरी एखाद्याच्या अवचित असो त्या शेगावात जानराव देशमुख विख्यात होता त्याचा प्राणंत व्हावयाचा समय आला व्याधी शरीरी बळावली शक्ती पार निघून गेली प्रयत्नांची कमाल केली वैद्याने ती आपुल्या नाडी पाहून अखेर आपता कळविला समाचार प्रसंग आहे कठीण फारण नसे आशा वाचण्याची आम्ही प्रयत्न केले अति परी यशना आले तिळरती यांना आता घुंगड्यावरती काढून ठेवा हेच बरे हे ते एकता अवघ्या दुःख करीती ती अत्यंत जाणारावा आम्हा प्रथ सोडून तू जाऊ नको तुझ्या प्रित्यार्थ नमस केले ना दैवता लागी भले परी न कोणी पावले हाय हाय रे दुर्दैवा वैद्याने टेकिले हाता प्रयत्न झाले कुंठित आता अखेरच्या येतनाप्रथा करून पाहू एकवेळा वेळा बंकटलालाची या घरी आहेत एक आहे साक्षात्कारी त्यांच्या शेगाव शेगावनगरी झाली प्रति पंढरपूर साधूने आणल्या मनात काय एक नाही होतं सचिदानंद बाबा प्रताप ज्ञानेश्वरांनी उठविले त्याचे पाहून प्रत्यंतर जाजा कोणी जोडा कर नका करू रे उगा उशीर वेळ अंत समयाची ते एकूण एका आप्त आला बंकट सदनाप्रत जानरावाची हकीकत बंकटलाला कथन केली जानराव देशमुखाचा समी काळाचा आला आहे जवळीसाचा म्हणून आलो तुम्हाकडे महाराजांचे चरण तीर्थ द्या कृपा करून माझ प्रत ते तीर्थ नुही अमृत होईल वाटे जानरावा बंकटलाल म्हणे त्यावरी ही गोष्ट न माझ्या घरी तुम्ही करावी अत्या तरी विनवणी आमुच्या वडिलाला जसे त्याने सुचविले तैसे केले भवानीराम विनविले दया तीर्थ समर्थांचे भवानीराम सज्जन होता मनाचा दयाळू पूर्ण दुसऱ्याचे दुःख ऐकून सज्जन तेच फिफळ होती प्यालामध्ये भरून पाणी समर्थांच्या लाविले चरणी आणि केली विनवणी तीर्थ देतो जानरावा समर्थ तुकविली मान तीर्थ पाजिले नेहून जानरावा कारण घरघर घशाची बंद झाली हात हलवू लागला किंचित डोळा उघडिला उतार पडू लागला तीर्थ प्रभावे देशमुखाशी तो पाहता प्रकार आनंदले नारी नर सत्पुरुषाचा अधिकार आला कळून सर्वांशी मग औषधी बंद केली तीर्थी भिस्त ठेवली ज्यायोगी लाभती झाली आरोग्यता जानरावा आठ दिवसा माझारी जाणाराव झाला पहिल्यापरी भवानी रामाची या घरी आला दर्शन समर्थ दर्शनासमर्थांच्या पाच संतांचे चरणतीर्थ साधनात झाले अमृत संत न ते साक्षात देव कलियुगीचे येथे एक ऐसी शंका उत्थान पावे सहज देखा श्री गजानना सारिका संत होता शेगावी मग हो ते तो तेथे असताना गेले ना पाहिजे जा कोणी जाणा यमाजी पंतांच्या सदनापरी हाच आहे कुतर्क संत मृत्यूंना टाळी ती निसर्गाप्रमाणे वागीती परिसंकटाते वारीती अगांतुक असल्यास ते सजिनानंद बाबाशी ज्ञानेशी उठविले नेवाशाशी परी ते अखेर आनंदी देह ठेविते झाले हो त्या याचे रहस्य इतुकेच आहे हे गंडांतर टाळीतीप पाहे ते टाळणे काहीच नव्हे अशक्य संत पुरुषाला मृत्यूचे तीन प्रकार आहेत जगी साचार त्यांची नावे क्रमवार देतो तुम्हाणी आध्यात्मिक आधी भौतिक आणि तिसरा तो आधी दैविक त्या तिघांमध्ये बलिष्ठ देख आध्यात्मिक मृत्यू असे आधी भौतिकाची तयारी कुपथ्याने होते खरी नाना प्रकारच्या शरीरी व्याधी निर्माण होतात त्यांचा जोर झाल्यावर मृत्यू येतो अखेर त्या मृत्यूचा परिहार करीता येतो औषधीने मात्र औषधी देणारा शास्त्रज्ञ असला पाहिजे पुरा औषधीचा पसारा आहे अवगत जयासी ऐसा वैद्य भेटल्यास आधी भौतिकाचा होय नाश तैसे आधी दैविकास नव सायास सा घालविती हे गंडांतरूपाचे मृत्यू दोन प्रकारचे भौतिक आणि दैविक साचे हे आहेत ख्यात जगी मृत्यू झोका आध्यात्मिक तो कवनाच्याने न टळे पहा अर्जुनाचा बालक कृष्णा समक्ष पडला रनी तैसा जानरावाचा मृत्यू गंडांतर स्वरूपाचा होता तो टाळीलासाचा समर्थ तीर्थ देवनिया म्हणजे गंडांतराकारानं निवारिती साधू चरण तेच आले घडोनं शेगावा माजारी काही मृत्यू नवसांनी टाळिता येती याजनी परी परितो नवा श्रद्धेनी केला पाहिजे विबुध हो श्रद्धा पूर्ण तीच मृत्यू टाळी खरी श्रद्धा चौघ्या माजारी सर्व बाजूंनी श्रेष्ठ असे चरणतीर्थ साधूचे तेही टाळी मृत्यू साजे वरील दोन प्रकारचे परितो साधू पाहिजे साधू असल्या वेषधारी एसीनं होय गोष्ट खरी मातीनं होय कस्तुरी हे ध्यानी असू द्या ष्विकार उतल्या अंगी साधुत्वा येईना आणि साधू विन होईना अघटित कृत्य केव्हाही म्हणून बहुरूप्या कारण जपणे आहे अवश्य जाणं उगीच पाहून पिवळे पण असोने पितळेस मानू नका गजानन नव्हते वेशधारे ते पूर्ण साक्षात्कारी म्हणून तीर्थाने झाली बरी व्याधी जाण रावाची देशमुख बरा झाल्यावर भंडारा घातीला थोर साधु साचारा वंकट लालाची या घरी तीर्थ देशमुख बरा झाला परी स्वामींशी पेच पडला त्यांनी मनाशी विचार केला तो एका येणेरीती कडकपणा धरल्याविना ही उपाधी टळेना स्वार्थ साधू प्रापंचिकांना साधूत्वाजी चाड नसे त्या दिवसापासून आणू लागले अवसानं स्वामी महाराज दयाघन वरपांगी कडक झाले हा त्यांचा कडकपणा असह्य झाला इतरांना परी त्यांच्या भक्तांना काहीनं त्याचे वाटले जे नरसिंह अवतार इतरांशी वाटला क्रूरा परी कया दुचा कुमार मुळीनं भ्याला त्या रूपा वाघीन इतरा भयंकर परी तिचे जे का असेल पोर ते तिच्या अंगावर निर्भयपणे क्रीडा करी असो आता गोष्ट दुसरी सांगतो मी तुम्हा खरी कस्तुरीच्या शेजारी बसल्या माती मोल पावे चंदनाचा शेजार असला थोडा बहुत हिवर वासित होतो साचार हा न्याय निसर्गाचा वासित हिवर झालेला चंदन मानेल आपणाला तरी त्याच्या फजितीला पारावार न राही पुढे जेथे ऊस निप जातो तेथेच निवडुंग उगवतो जेथे मोगरा वाढतो तेथेच येतो पिंगुळ जेथे साधू सज्जन तेथेच मैंद निर्माण हिरे गारा एकवटून खानी माझी राहती स्थान म्हणून एक किंमत नाही समान ते जे हिऱ्याचे हिऱ्या लागून भूषवीनं गारेला गाराती गाराची राई पायाखाली तुडविली जाई अशी स्थिती कधी नाही येई अमौलिक हिऱ्याला श्री गजाननाचे सानिध्य ऐसाच होता एक मैंद्य संतसेवा हाच मद अंगिजाच्या भरला असे तो सेवा करी वरी वरी भा भावनिराळा अंतरी मिठाई पडे सावरी समर्थांच्या नावावर भक्तगणा सैसे मने मी समर्थ कृपेचे पोचणे प्रत्येक काम माझ्या विने होत नाही ए ठया मी कल्याण समर्थांचा अत्यंत आहे आवडीचा कधी न खाली जावयाचा शब्द माझा त्यांच्या पुढे चिलीमद्यांची मीच भरी खाण्यापिण्याची तयारी निजांगे सांगे मी जरी अत्यंत मी आवडीचा ऐसे लोक सांगत असे आपला स्वरात करीत असे त्या अधमाचे नाव असे माळी विठोबा घाटोळ महाराज स्वयंमेव शंकर हा बनला नंदिकेश्वर हमेशाकरी गुरुगुर आल्या गेल्या भक्तांवरी त्या अंतर्ज्ञानाने जाणीले सर्व समर्थांनी कौतुक केले एके दिनी ते एका विबुध हो परस्त काही मंडळी शेगावी दर्शना आली तो मूर्ती होती निजलेली समर्थांची शयेवर ही अकुणाचा होईना जागे करण्या समर्थांना नळीस होती जाणार पुढे जाण्याची ते कुजबुज करू लागले विठोबाला विनविते झाले विठोबा पाहिजे गेले येथून आताच फरकावा काम निकडीचे आहे फार कैसा करावा विचार महाराज तो शेवर अस्ति निद्रिस्त जाले त्यांचे दर्शन घेतल्या विना आमचा पाय निघेना हे अवघड काम होईना तुझ्या तुझ्या वाचून येई तू समर्थांच्या शिष्यात मुख्य धोरण ही महाधूर्त तुला आम्ही जोडितो हात एवढे काम करावे ऐसा त्या स्तुतीनी विठोबा फुगून गेला म्हणी त्याने जाऊन तक्षणी महाराजांशी उठविले मंडळीचे काम झाली परी संकट ओढवले घाटोळ विठोबावरी भले कर्म जैसे तैसे फल समर्थांच्या हाती काठी एक होती भली मोठी तिचं त्यांनी घातली पाठी त्या विठोबा माळ्याच्या म्हणती बेटा माझून गेला आपली स्थिती विसरला या लुप्च्याने आरंभीला उघड उघड व्यापार की मला लावी तो उपाधी घंटे आणून बांधितो मठी घुमारे घाली कधी कधी ऐसा अति नीचा हा त्या घुमाऱ्याचे बक्षीचा घे मी देतो तुला खास तुझवरी केल्या कृपेस होईन प्रभूचा अपराधी सोमला साखर मानू नये विषा जवळ नये तस्करासी लेखूनही निज कंठीचा ताईत रीती ठोकला छड्याखाली घाटोळाला विठोबा तो पळाला पुन्हा आला मागुती खरे जे का असं दिसंत तेथे ऐसेच करीतात डोंगी मात्र जातात अशाची या करामध्ये म्हणजे अधिकारा वाचून ढोंगी वैसती होऊ न संत नादी ऐसे प्रकार कितीतरी मतलबी त्यांना साथ देते उधो उदो त्यांचा करीती भला भलते ती साक्षात्कार ढोंग्याचे तिने दोघांचे काम होई अपार पैसा मिळविला जाई परी ही प्रथा बरी नाही समाज जाईल रसाथळा खरे जे का असं ती संत ईश्वराचे निस्सिम भक्त त्यांना न मुळी आवडत सानिध्य त्या शंढाचे पतिव्रतीशी शेजार कसबिनीचा का पटणार सोन्याप्रती अलंकार काय शोभती कथलाजे संत शटाते राखीती परी त्याला महत्त्व देती ती जगातील एक व्यक्ती कृतकर्म भोगण्या आली असे ऐसे मानसी समजून त्याविषयी धरती मौन जेव्हा निवडुंगा लागून स्थान भूमी देते हो मोगरा निवडुंगा आणि शेर ही जमिनीची लेकर परी किमतीचा प्रकार निरनिराळा तो तिघांचा मोगऱ्याचे संरक्षण करीती निवडुंगाचे दहन चिलटासाठी बांधून शेर ठेवती दारावरी तेवी संत भूमीवरी लक्षणा अवघ्यांचे करीती जरी किमती माझी ठेवती परी गुणाप्रमाणे भेद पहा नशिब विठोबा घाटोळाचे अति खडतर होते साजे पाय लाभून साधूंचे दैवे दूर झाले की जरी तोना ढोंग करीता तरी योग्य ते प्रथि चढता संतांची ती योग्यता त्यांनी मुळीना जाणिली कल्पवृक्षाच्या तळवटी बसून इच्छिली गारगोटी वा मागितली करवंटी कामधेनूपासून ऐसे न कोणी करावे शंतापाशी राहून भरवे तेथे विचारा ठेवावे जागृत हा दासगुण विरचित श्री गजानन ग्रंथ तारक तारक होवादीत अवघ्या भाविकांहरापणस्तो शुभम्तुती श्री गजानन विजयग्रंथ तृतीय समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय